वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कीर्तनकार नवनाथ महाराज वाहेकर यांचा सत्कार स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था क्षेत्र आळंदी येथे प्रमाणित कीर्तनकार हबप नवनाथ सुधाकर वाहेकर यांचा मुक्तेश्वरद्वार येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते हबप नवनाथ वाहेकर यांना फुलांची माळ घालून गौरवण्यात आलं हबप नवनाथ महाराज वाहेकर यांनी दोन हजार एकवीस ते पंचवीस या चार वर्षाच्या कालावधीत आत्मद्वार व जनजागृती या माध्यमातून कीर्तन प्रवचन भजन यासाठी संस्थेचा संत वाङमय अभ्यासक्रम पूर्ण केला असून संस्कृत व्याकरण लेखी प्रवचन व कीर्तन प्रात्यक्षिक परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत या कामगिरीबद्दल वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं कार्यक्रमात त्यांच्या वडिलांचा भाऊ लहाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला यावेळी युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने सुधाकर वाहेकर युवा जिल्हा उपाध्यक्ष सिद्धू कणकुटे जिल्हा संघटक अरुण गायकवाड वंचित नेते अंकुश भाऊ गाडेकर तालुकाध्यक्ष बालाजी वायकर साळूबा लोखंडे अंबादास शेवाळे भास्कर शेवाळे तसेच वंचित बहुजन आघाडीचे युवक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते गरीब कुटुंबातला एक दिवशी समाजाचा मुलगा वायकर परिवारातला आणि आज पाच वर्ष या ठिकाणावर आळंदीमध्ये मध्ये जाऊन कीर्तनाचं ज्ञान घेऊन या ठिकाणी आज वापस परतून आले तर आम्हाला माहिती मिळाली आमच्या बालाजी वायकर तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे त्यांनी आम्हाला सांगितलं किंवा थारगावामध्ये आमच्या कुटुंबामध्ये एक वायकर कुटुंबामध्ये कीर्तनाकार चांगला मुलगा शिकून आला आहे आहे त्याचा सत्काराचा कार्यक्रम गावात ठेवला होता मोठ्या प्रमाणात त्याला गावामध्ये नातेवाईक परिसरातील लोक नंदापूर असन असण धा थार धाडी या सगळ्या गावाच्या लोकांनी सत्कार केला मोठा गावामध्ये त्यांच्या आता आरती झाली तर त्यांनी आम्हाला गावात गेले होते काही कारणाने आम्ही दवाखान्यात होतो आमचं जाणवलं आम्ही वंचित लोक सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही फोन करून बोलवला त्याचा सहकार केला असंच सेवा समाजवामी त्यांच्या हाताला घडू आणि चांगलं कीर्तन ते करता आम्हाला पहिलं कीर्तन त्याला माझ्या संद्रामध्ये आता सत्याचा कार्यक्रम आहे आमचा एक महिन्यानंतर आम्ही त्याला पहिलं कीर्तनाचा कार्यक्रम देत आहे विजय राहणे वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जाणला तर मी स्त्री क्षेत्र आळंदी ते वारकरी संप्रदायाचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पाचवीला ला गेलो होतो आणि गेल्याच्या नंतर तिथे पाच वर्ष मी विद्या ग्रहण केली पप्पाजाची त्याच्यानंतर मग मी कीर्तनासाठी आपला समाजसेवक म्हणून समाजाचं काहीतरी समाजाला उद्धार करण्यासाठी म्हणा समाजाला ज्ञान ग्रहण करण्यासाठी कीर्तनाचं माध्यम आहे ज्याचप्रमाणे मी आपली समाजसेवा करत असते त्याचप्रमाणे मी कीर्तनाच्या माध्यमातून एक समाजसेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते मी संस्थेमध्ये चार याचा जो कीर्तनकार म्हणून म्हणजे एक आता हे प्रमाणपत्र मला देण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्त आयडेंटी कार्ड तिथे चार वर्ष अभ्यास पूर्ण करून तिथली परीक्षा वगैरे पूर्ण झाल्याच्या नंतर हे मला काही दिलेलं आहे आणि त्यानिमित्त निमित्त भवला आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विजय ओलाने हो यांनी सर्व त्यांच्या माझे सत्कार केलेला आहे आमच्या तलाठी साहेब चव्हाण साहेब यांनी सत्कार केलेला आहे त्यानिमित्त मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो रामकृष्ण सत्कार म्हणजे आता मी मला भविष्यात समजा मला पुढे माझा उत्सव वाढवण्यासाठी काही कार्य करत आहे आता असा सत्कार केल्याच्यानंतर माझा समजा आता माझा जो उत्साह आहे तो दुर्गुनिक होईल आता याच्यानंतर माझा काही ते कीर्तन वगैरे काढण्याची इच्छा जी आहे याच्या भर पडेल म्हणजे वाढ होईल आणि असंच त्यांच्या अभिने समाजकार्य झडत राहूस त्यांच्या पूर्ण प्रार्थना आणि मी म्हणजे आता आळंदीला असताना मला म्हणजे कळालं की गावची दोन महिने लाईट नव्हती आणि मग दोन महिन्याच्या नंतर लाईट नाही लाईट नाही असं रोज मी घरी विचारायचं फोन करायचो की घरी लाईट ऐक नाही ना। तर भाऊंनी गावातल्या लोकांनी भरपूर दुसरीकडे विचारलं कोणाला सांगितलं पण काही लाईट आली नाही पण भाऊ एकदाच गावात आले आणि एकच कॉलवर काही गावात संध्याकाळपर्यंत लाईट आली देवीची आरती देवी इथे म्हणजे काही उजळत देवीची आरती भाऊंच्या हस्तेच झाली भाऊंच्या मनापासून आभार ठार माझं नाव नवनाथ सुधाकर वायकर ठार ताजी झालं ना